श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. घरात सुख आणणारा, मंगलमय घर करणारा असा मंगल कलश याची स्थापना आपल्याला नवरात्रीपासूनच करायची आहे. तर ती कशी करायची आहे ते बघूया. चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे माझ्या Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आता तीन ऑक्टोबरपासून आपण सगळेजण शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात करणार आहोत. तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला Navratri साजरी करायची असते आणि बारा ऑक्टोबरला त्याची सांगता म्हणजे दसऱ्याने होते. आता प्रत्येकाच्याच घरात मंगल कलश असेलच. या घटस्थापनेपासून आपण आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. प्रत्येकाच्या घरात असेल, ज्यांच्या घरात आहेत त्यांनी हा व्हिडिओ बघा व तुम्हाला समजेल की मंगल कलशाची स्थापना कशा प्रकारे करायची आहे. व्हिडिओला त्याच्यासाठी सांगण्या अगोदर मंगल कलश कसा स्थापन करावा व कोणी करावा, त्याच्यातलं पाणी, त्याच्यातलं जे पानं आहेत, नारळ कधी बदलावा, या सगळ्या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम मंगल कलश त्यांच्याच व नावात म्हणजेच त्याच्याच नावातच त्याचा अर्थ आहे की सगळं मंगलमय घडलं, म्हणूनच आपण आपल्या घरात देवाच्या समोर मंगल कलशाची स्थापना करत असतो. आता या मंगल कलशामध्ये काय एवढं महत्त्व आहे? या मंगल कलशामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश हे वास करतात आणि नारळ जे आहे ते शुभतेचे प्रतीक आहे व सौभाग्याचेही प्रतीक आहे. या सगळ्यातच एकत्रित स्वरूप म्हणून मंगल कलशाची स्थापना आपल्याला करायची असते. आता तुम्ही घटस्थापना म्हणजे अगदी तुम्ही पहिल्या माळेला स्थापना करायची आहे. ज्यांना मासिक धर्म आला असेल, त्यांना विटाळ सुटत असेल तर त्यांनी नवरात्रीमध्ये कुठल्याही माळेची व तुम्ही घटस्थापना करू शकता. पण ज्यांना संपूर्ण नवरात्रीमध्ये सुतक असेल तर त्यांनी कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी आपल्याला आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलशाची स्थापना कोण करू शकते? तर अगदी कोणीही करू शकते. प्रेग्नेंट असू द्या किंवा काही जण म्हणतात ताई मी प्रेग्नेंट आहे तर केले तर चालते का? तर हो, प्रेग्नेंट ही वहिने वैद महिलेने सुद्धा हा मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर काही म्हणतात मी विधवा आहे चालेल का? तर सगळ्या सेवा महिला करू शकतात असं अजिबात नाही. आता बऱ्याच वेळा असंही होतं की मासिक धर्माचा तुमचा चौथा किंवा तिसरा दिवस असेल आणि घटस्थापनेच्या दिवशी जर तुमचा तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर आपल्याला सेवा करता येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही दुसऱ्या माळीला किंवा अगदी तिसऱ्या माळीला किंवा पाचव्या माळीला तुमची इच्छा असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही करू शकता. कारण या संपूर्ण नवरात्रीमध्ये तुम्ही देवी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेली असते. म्हणूनच कुठल्याही माळीला तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेव्हा मंगल कलशाची स्थापना करतो की ताई नारळाला तडा गेला किंवा नारळाचा तडा जाणं हे असं असतं की आपल्यावर येणारं वाईट संकट, आपल्यावर येणारी जी बाधा आहे तर ती नारळ स्वतः शोषून घेत असते. नारळामध्ये सकारात्मकता ऊर्जा शोषून घेण्याची जास्त ताकद असते आणि तेवढीच ती नकारात्मकता ऊर्जा सुद्धा शोषून घेते. म्हणजेच काय तर आपल्या ज्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट घडणारच असेल तर म्हणतो ना की याचं विघ्न एखाद्या व्यक्तीवर आलं किंवा नारळावर आलं, जेव्हा तुळससुद्धा सुकते तेव्हा असं म्हटलं जातं की घरात काहीतरी बाधा होते की जे सगळे जे तुळशीवर आली. तर याच पद्धतीने सौभाग्य देणारा हा मंगल कलश आपल्याला कसा स्थापन करायचा त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला तर मग मंगल कलशाची स्थापना आधी काय करणं लागणार आहे तर तुम्हाला मी सांगते. त्यासाठी तुम्हाला नारळही लागणार आहे, त्याचबरोबर एक कलश पाहिजे, आपल्याला तांब्याचाच पाहिजे. आणि आता स्थापना करण्याच्या आधी खूप सोपं आहे, काही जास्त तुम्हाला करायचीही गरज नाही. आणि जेव्हा तुम्ही मंगल कलशाला स्थापना करणार आहात तेव्हा तुम्ही कुलदेवीचं नामस्मरणही करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम क्लीम चामुंडाय नमः. या मंत्राचा जप करायचा आहे. कलश कधीही डायरेक्ट जमिनीवर त्याचा स्पर्श होता कामा नये. एक डिश घ्या, त्याच्यावर तांदूळ घ्या. आता तांदूळ यांच्यात तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालतं किंवा पांढरे तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायला तरी तेही चालतं किंवा लाल कुंकू किंवा लाल तांदूळ घेतले तरीही चालेल. तर इथे लाल तांदूळ घ्यायचे आहेत. मग तांदूळ घेतल्यानंतर हा कलश आहे जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तो कलश तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. आता बघा, कलश पाण्याने भरलेलाच आहे. हा कलश मी इथे ठेवते. या कलशामध्ये आपल्याला एक रुपया व सुपारी, हळदी कुंकू, अक्षदाही टाकायचे आहेत. एक रुपया, सुपारी, हळदी कुंकू आणि अक्षदा आपल्याला टाकून घेतल्यानंतर त्याच्याबरोबरच एक फूल किंवा कळशातही टाकायचे आहे. आता हे सगळं करताना कुलदेवीचं स्मरण करायला मात्र विसरायचं नाही. तुमची जी काही कुलदेवी असेल, तुळजापूरची देवी असेल किंवा महालक्ष्मी कोल्हापूरची असेल तर त्या देवीचे तुम्हाला नामस्मरणही करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या जे कुलदेवीचा जप असेल तोही तुमच्या मुखामध्ये चालू ठेवायचा आहे.
त्यानंतर कलशावरती तुम्हाला स्वस्तिकही काढून घ्यायचं आहे, तेही कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि ते का तर सुशोभतेचे प्रतीक आहे, स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे, म्हणून आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे स्वस्तिक काढल्यानंतर चारही दिशेने आपल्याला छान पैकी असे रेषा उमटवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच कुंकवाच्या पाच रेषा आपल्याला काढूनही घ्यायच्या आहेत. रेषा ह्या पाचच काढाव्यात किंवा सात काढाव्यात, पाच काढल्या तरीही चालतील, आता सात काढल्या तरीही चालतील, पण रेषा काढताना खालून वरती या दिशेने आपल्याला काढायच्या आहेत. ह्या सर्व तांब्यावरती म्हणजे कलशावरती तुम्हाला ह्या पाच रेषा व स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. त्यानंतर विड्याचं पान हे आता तुम्हाला घ्यायचं आहे. विड्याचं पान हे घेतल्यानंतर ते खराबही नसलेले पाहिजे, जे चांगल्या पद्धतीचे तुम्हाला विड्याचे पान आहे ते ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे विड्याची पाने मिळत नसतील तर आंब्याचा डहाळा ठेवला तरीही चालेल. बघा आता पाच विड्यांची पानं किंवा पाच आंब्याची पाने स्वच्छ धुवून तुम्हाला त्या कलशामध्ये ठेवायचे आहेत आणि ते स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहेत. ते पानं किडलेली, तुटलेली, फुट म्हणजे खराब झालेली नसावीत. त्याचनंतर श्रीफळ म्हणजेच आपण नारळ त्याच्यावरती ठेवायचा आहे. आता विड्यांच्या पानाऐवजी आंब्याची पाने तुम्ही ठेवू शकता, पण विड्यांची पानं हे लवकर खराब होतात. त्याऐवजी तुम्ही जर आंब्याची पाने ठेवले तर ती बऱ्याच दिवस म्हणजे दोन ते तीन दिवस तरी चांगली राहतात. त्यामुळे तुम्ही विड्याच्या पानांऐवजी आंब्याची पानं किंवा आंब्याचा डहाळा ठेवला तरीही तुम्हाला चालू शकतो. त्यानंतर तुम्हाला नारळ ठेवायचा आहे, म्हणजेच त्या नारळाची शेंडी नेहमी वरती असावी. या पद्धतीने तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे त्या कलशावरती व त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून श्री स्वामी समर्थ म्हणूनही एक फूल ठेवायचे आहे व तुमच्या कुलदेवीचे व कुलस्वामिनीचेही नाव घ्यायचे आहे. हे सर्व मांडून झाल्यावर तुम्हाला एक चौरंग, त्या चौरंगावरती या कलशाची स्थापना करायची आहे. हे झाल्यानंतर पाणी कधी बदलायचं, आपल्याला क कलश कधी स्वच्छ करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे तांदूळ आणि हे पाणी आहे, आधी आपण एक वार उलठरवून म्हणजे एखादा मंगळवार जर समजा जर तुम्ही मंगळवारी पाणी बदलायचं किंवा दर शुक्रवारी पाणी बदलायचं, मंगळवारी जर कधी अडचण आली किंवा जर तुम्हाला गावाला गेलात तर तुम्ही ते दिवशी पाणी बदलू शकता किंवा नंतरच्या मंगळवारी किंवा गुरुवारी तुम्ही शुक्रवारी सुद्धा बदलू शकता. जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला वाटेल खूपच खराब झालेले आहेत तर ते पक्ष्यांनाही तुम्ही खायला घालू शकता. ते तांदूळ कोणत्याही निर्माल्य जागेमध्येच तुम्हाला टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला पाणी कधी बदलायचे तर पौर्णिमेला सुद्धा तुम्ही हे पाणी किंवा तांदूळ बदलू शकता. आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे आंब्याचे ढाळे व तो नारळ कलश ठेवायचा आहे. जर तुमचा जर त्या नारळाला तडा गेला असेल तर तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावा व दुसरा नारळ म्हणजेच मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य असेल त्या दिवशी तुम्हाला तो नारळही बदलायचा आहे. आता तुम्हाला कलशाचं महत्त्व हे समजलंच असेल.
त्याचबरोबर कलशाचा जो वरचा भाग आहे तो आहे भगवान विष्णूंचा भाग आहे आणि जो मानेचा भाग आहे, जो वरचा भाग आहे तो भगवान विष्णूंचा भाग आहे व मानेचा जो भाग आहे तर तो भगवान शंकराचा आहे आधी. आणि आतमध्ये जल आहे ते जल म्हणजे जलदेवता आहे आणि त्याच्या खाली हा जो वर खालचा भाग आहे तर तो ब्रह्मदेवतांचा भाग आहे. आणि नारळ हे नारळ हे शुभतेचे चिन्ह आहे आणि माता लक्ष्मी स्वरूप आपण या नारळाची पूजा करत असतो. एवढ्या सगळ्या गुणांनी संपन्न अशा मंगल कलशाची स्थापना आपल्याला आपल्या घरात आवर्जून करायची आहे. या मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर आपल्याला ब्रह्मांडाकडून येणारी जी ऊर्जा असते ती खूप जास्त प्रमाणात ही आपल्यापर्यंत येते. आणि तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असता आणि तुमच्याकडे जर मंगल कार्याची स्थापना केली तर त्या सेवेचे खूप जास्त प्रमाणात आपल्याला फळही मिळतं आणि त्याची खूप जास्त प्रमाणात हजार पट आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. जेव्हा तुम्ही घरात या मंगल कलशाची स्थापना करत असता, म्हणूनच काहीही मनात शंका न आणता की आमच्या घरात कोणी केलेलीच नाही, आम्ही करू का, करू शकता का, नाही ना, तर होणार नाही ना, काही होईल का, चांगलं होणार की वाईट होणार, हा विचार न आणता आपल्या मनामध्ये चांगलीच म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येणार आहे हा विचार करून या मंगल स्थापनेची म्हणजे मंगल कलशाची तुम्ही स्थापना करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती पूर्णपणे निघून जाईल व तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा अत्यंत अत्यंत राहणार आहे. तर अशा प्रकारे आज मग मी तुम्हाला मंगल कलशाची स्थापना कशा प्रकारे करायची, मंगल कलशामध्ये कोणत्या वस्तू टाकायचे, कोणती पाने घ्यायची, मंगल कलशाची स्थापना केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती लक्ष्मीची प्राप्ती कशा प्रकारे होणार आहे हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे घटस्थापना जेव्हा तीन ऑक्टोबरपासून चालू होणार आहे तेव्हापासून तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. आणि मंगल कलशाची स्थापना चालू केल्यानंतर तुम्हीही तुम्हाला पाहिजे तेवढी एक वर्ष दोन वर्ष तुम्हाला जोपर्यंत वाट इच्छा आहे तोपर्यंत तुम्ही स्थापना करू शकता. आणि त्यातील पाणी तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा जर पौर्णिमेला सुद्धाही बदलू शकता. या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेली आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. जर चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव व तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचे नाव अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.